नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागील आठवड्यापर्यंत शांतीमध्ये असलेला डावणी करपा काल परवापासून मात्र सर्वच म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के बागामध्ये कुठे ना कुठे डावणीचे स्पॉट किंवा करप्याचा अटॅक हा आपल्याला दिसायला लागलाय. आणि काल परवापासून पुन्हा पाऊस पण सुरू झालेला आहे, सतत पाऊस होतोय, आर्द्रता वातावरण यामुळे आपल्याला स्प्रे सुद्धा वेळेवर घेता येत नाहीये. परंतु आज दिसणारा जो डावणी करपा आहे याचं आठ दहा पंधरा दिवस आधीच लागण झालेली आहे. फक्त आज पाऊस सुरू झाला, आर्द्रता आहे, पाऊस आहे, उष्णता आहे, एक पोषक वातावरण त्याला दिसतंय, म्हणून तो डॉर्मन्सीमध्ये असलेला डावणी आता मोठ्या वेगानं फैलावून उग्र रूप धारण करू राहिलाय. आणि अशा या गडबडीमध्ये आम्ही मात्र आमच्या अडचणी सांगत बसलोय की सर ट्रॅक्टर चालत नाही, खाली गाळ आहे, चिखल आहे, अजिबात ट्रॅक्टर चालत नाही, दोन दोन दिवस स्प्रे देता येत नाही. परंतु मित्रांनो, हे सर्वच कारण नक्कीच खरे आहेत, चुकीचं काहीच नाही. परंतु अशा ह्या गडबडीमध्ये मात्र आपण जर तुम्ही ठाम राहिला, आणि बऱ्याच वेळेस शेतकरी म्हणताय की सर काय आता साऱ्या गावातच डावणी आला, सगळीकडेच करपा आला, परंतु आता मात्र ह्या स्टेजला मी तुम्हाला सांगतो की कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के बागांचं नुकसान, द्राक्ष इंडस्ट्रीचं नुकसान होऊ शकतं. परंतु अद्यापही वेळ गेलेली नाहीये. बाकी गावामध्ये कोणाकडे डावणी आला असेल, बाकी कोणाकडे करपा आला असेल किंवा अजून काही प्रॉब्लेम झाला असेल, पण मी माझ्या बागेत डावणी करपा येऊ देणार नाही असा ठाम निश्चय तुम्ही सर्वांनीच करायला पाहिजे. तर आणि तरच तुमची बाग वाचेल, तुमची बाग वाचली तर शेजारीची बाग वाचेल, आणि सर्वांनी हे प्रयत्न केलं तर संपूर्ण आपली द्राक्ष इंडस्ट्री ही ह्या अडचणीच्या काळात देखील शाबूत राहू शकते. परंतु हा आठवडा, हा काळ अतिशय अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही सर्वांनी अतिशय ठाम निश्चय केला पाहिजे. आपल्याला काय असेल नसेल ते तन मन धन आपल्याला ह्या आपल्या बागेवरती फोकस करून आपल्याला आपल्या बागेवरती आलेलं डावणी आणि करप्याचं संकट हे घालवायचं आहे. मित्रांनो, डावणी करपा याचं संकट समोर आहे तर सूक्ष्म घट निर्मितीचं संकट हे मागं आहे. डावणी करप्याला जर आपण थांबून ठेवलं तर आणि तरच आपल्या बागेत सूक्ष्म घट निर्मिती होणार आहे, अन्यथा डावणी करप्यानं आपल्या बागेचे पानं हे पंधरा ऑगस्टच्या आधीच जातील, सप्टेंबरच्या आधीच जातील आणि मग तिथं घट निर्मिती जरी झाली असेल तरी मग तिथे आपल्याला ते घड पाहायला ऑक्टोबर नंतर मिळणार नाही. त्यामुळे काही झालं तुमच्याकडे आत्ता जरी डावणी करपा आला असेल तरी घाबरून न जाता आपल्याला ह्या डावणी करप्याशी जोरात लढायचं आहे. मित्रांनो, तुम्ही छावा पिक्चर मधला डायलॉग ऐकलाच असेल, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बीन लढे उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. मित्रांनो, ह्या डायलॉग प्रमाणे आपली बाग डावणी आणि करप्यापासून दूर आहे. माझ्या बागेवर कुठलाही डावणी करपा नाहीये किंवा डावणी करपा आला असेल तर तो डावणी करपा मी मारलेल्या स्प्रेमुळं हा थांबलेला आहे आणि माझी बाग अतिशय हेल्दी, निरोगी आहे आणि माझ्या बागेमध्ये डावणी करपा नाही. त्याचबरोबर माझ्या बागेमध्ये चांगली सूक्ष्म घडनिर्मिती देखील होत आहे. अशा प्रकारचं व्हिज्युअलायझेशन, अशा प्रकारची भावना, अशा प्रकारचे विचार तुमच्या सर्वांच्या मनात आले आहे. परंतु आपण चार जण कुठेतरी बसतो आणि म्हणतो काय माझ्याकडे पण डावणी आला, हा म्हणतो माझ्याकडे पण डावणी आला, तो म्हणतो काही खरं नाही यावर्षी, बाग वाचती का नाही, नाही यावर्षी तर काही उत्पन्न निघत का नाही. अशा प्रकारचे निराशाजनक, अशा प्रकारचे निगेटिव्ह विचार तुम्ही मनातून काढून टाका. अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुमच्याकडे डावणी नसेल, करपा नसेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण तरी थोडाफार प्रमाणात असेल डावणी करपा तरी घाबरून न जाता अतिशय अतिशय महत्वाचा हा काळ आहे आणि इथे तुम्ही चंग बांधा की कुठल्याही डावणी करप्याला आम्ही नक्कीच नेस्तनाबूत करू शकतो. मित्रांनो, आता अशा प्रकारची प्रबळ इच्छाशक्ती तुमच्याकडे असेल तर देव सुद्धा तुम्हाला मदत करायला तयार असतो. मित्रांनो, काल परवा पर्यंत तुमच्याकडे न दिसणारा डावणी आज का दिसतोय? तर सगळ्यात का महत्वाचं म्हणजे पुन्हा पावसाचं दुसरं स्पेल चालू झालंय. पाऊस, उष्णता, आर्द्रता, एक पोषक वातावरण तुमच्या बागेमध्ये तयार झालंय. त्याचबरोबर तुम्ही मागच्या पंधरवड्यात जे काही स्प्रे घेतले असतील त्याचं कव्हरेज अजिबात मिळालं नाहीये. तिथं डावणी करपा आहे याचं कारण म्हणजे तिथे कव्हरेज मिळालेलं नाहीये. तिसरं कारण म्हणजे तुमच्याकडे कवळ्या फुटी वाढीचा अवस्था आहे, त्यामुळे देखील तिथे डावणी लवकर अटॅक करतोय. त्याचबरोबर पानांची गर्दी झाली, काड्यांची गर्दी झाली, लेबर मिळत नाही, शेंडा मारायला आलाय पण शेंडा काढायला पण माणसं नाही. त्याचबरोबर तुम्ही स्प्रे घेताय, कदाचित तुम्ही चालवत असाल किंवा तुमचा कडचा गडी चालवत असेल, तुम्ही तुमच्या ट्रॅक्टरचं स्पीड किती आहे हे नक्की लक्षात घ्या. कोणत्या गिअरमध्ये तुम्ही ट्रॅक्टर चालवता हे पण तुम्ही नक्की लक्षात घ्या. त्याचबरोबर फक्त बरेच शेतकरी ह्या बाजूला दोन फुलं, ह्या बाजूला दोन फुलं किंवा ह्या बाजूला तीन नोझल, ह्या बाजूला तीन नोझल घेऊनच तुम्ही स्प्रे करताय, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. याचा याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. ह्या बाजूला पाच नोझल, ह्या बाजूला पाच नोझल सुरू असायला पाहिजे. त्याचबरोबर स्टिकरचा वापर तुम्ही अवश्य करा, चांगल्या प्रतीचा स्टिकर तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर मागच्या पंधरवड्यामध्ये पाऊस झाला, मे मध्ये पाऊस झाला, तुम्हाला वेळेवर स्प्रे घेता आले नाही. काही वेळेस दोन दिवसांनी स्प्रे घेता आला, काही दिवसांनी, काही वेळेस चार दिवसांनी स्प्रे घेता आला. त्याचबरोबर स्प्रेचं कव्हरेज नाहीये, त्याचबरोबर आंतरप्रवाही बुरशीनाशक हे कमी प्रमाणात गेलंय असंही चित्र दिसतंय. काही ठिकाणी तर ट्रॅक्टर चालत नाहीये. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कव्हरेज, डिपॉझिशन आणि औषधाचं कॉन्सन्ट्रेशन, ह्या गोष्टी तीन गोष्टी देखील खूपच महत्वाच्या आहे. याचा कुठेतरी ताळमेळ आपला कमी झाला किंवा आपण लक्षात नाही घेतलं, त्यामुळे कव्हरेज, डिपॉझिशन आणि कॉन्सन्ट्रेशन ह्या तीन गोष्टीवरती देखील लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, मी आजचा जो व्हिडिओ केला आहे तो म्हणजे बोर्डोमध्ये काय घ्यायचं, टिल्ट कसं घ्यायचं, केव्हा घ्यायचं, झिंक किती घ्यायचा, त्याचबरोबर सल्फर केव्हा घ्यायचंय, शेतकऱ्यांचे प्रश्न काल परवापासून चालू आहे. मित्रांनो, Boardo विषयी मनातून संभ्रम गैरसमज काढून टाका. Boardo अधिक टिल्ट किंवा सल्फर अधिक झिंक, Boardo अधिक हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन हे जे आहे हे आपला महत्वाचा मॅजिक स्प्रे आहे. फक्त आजच्या डावणी करप्याच्या आणीबाणीमध्ये आलेला डावणी करप्याचं इराडिकेशन करण्यासाठी, नायनाट करण्यासाठी Boardo स्प्रे हे एक उत्तम असं साधन आहे. मित्रांनो, मला चांगलं आठवतं की पंच्याण्णव शहाण्णवला आमच्या बागेवरती डावणी आला होता ऑक्टोबरला, पानावरती भयानक डावणी होता. त्यावेळेस सुद्धा मी Boardo मारून ती बाग मी स्वतः एक्सपोर्ट केलेली आहे. त्यामुळे आता तर आपल्याकडे बिनधास्त तुम्ही कुठलाही स्प्रे, जास्त कॉन्सन्ट्रेशन गेलं, थोडंफार स्कॉर्चिंग आलं तरी घाबरायचं कारण नाही. त्यावेळेस मी बोर्डोवरती बाग ऑक्टोबर नंतर बोर्डोने डावणी करपा कंट्रोल करून ती बाग एक्सपोर्टसाठी सुद्धा चांगल्या प्रतीचं उत्पादन त्यावेळेस निघालं होतं. त्यामुळे आता तर ऑक्टोबरला अजिबात घाबरायचं घाबर कारण नाहीये. फक्त तुम्ही मात्र तुमची मनात तुमची हार होऊ द्यायची नाही आणि डावणी करपाला आपण नक्कीच पराभूत करू शकतो, हा तुम्ही चंग बांधायचा आहे. याचबरोबर मित्रांनो, अद्यापही सकाळी सकाळी जर आपला चान्स मिळाला, ऊन मिळालं, ट्रॅक्टर चालतोय तर त्या ठिकाणी आपला एक सिस्टमिकचा स्प्रे घ्यायचा आहे, दुसरा स्प्रे आपला कवच कोसाइड कॉपर कोसूटचा घ्यायचा आहे आणि तिसरा स्प्रे आपल्याला बोर्डोचाच घ्यायचा आहे. आणि हे तिन्ही स्प्रे आपल्याला उलटे पालटे घ्यायचे. आपण करतो, दररोज स्प्रे घेतोय, दररोज काम करतोय, पण दोनशे तीनशेच पाणी जात आहे, तर आपला जोरात पळत जातोय आणि त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन, डिपॉझिशन आणि कव्हरेज हे भेटत नाही आणि त्यामुळेच आपल्याकडे डाऊन आलाय. त्यामुळे हे तीन स्प्रे, कुठले तीन स्प्रे घ्या, सिस्टमिकचा घ्या, एक कवच कोसाइडचा घ्या आणि एक बोर्डोचा घ्या. आता बोर्डोच्या बाबतीत कोणत्या स्टेजला किती Boardo घ्यायचा, केव्हा घ्यायचा, कसा घ्यायचा याच्याबद्दलचा चार्ट मी तुम्हाला आत्ताच देणार आहे. परंतु ते तीन स्प्रे मात्र उलटे पालटे घेणं गरजेचं होतं. मी पंधरा वीस दिवसापासून सांगत होतो की दोन ते तीन स्प्रे, एक सिस्टमिकचा, आताही ते जे तीन स्प्रे सांगतोय मी, एक सिस्टमिक औषधाचा, एक तुम्ही कवच कोसाइडचा कोसूटचा हा एक स्प्रे, कॉपरचा एक स्प्रे, कवच आणि कोस कॉपरचा एक स्प्रे आणि बोर्डोचा एक स्प्रे, हे तिन्ही स्प्रे आपल्याला उलटे पालटे घ्यायचे. अद्याप तुम्ही उलटे पालटे स्प्रे गेले नसतील, दिले नसतील तर अजूनही वेळ गेला नाही. हा अतिशय महत्वाचा काळ आहे आणि इथे हा तीन स्प्रे आपल्याला उलटे पालटे घ्यायचे. बोर्डोचा वापर कसा करायचा त्याबद्दल आपण ह्या चार्ट तुम्ही समजून घेऊ शकता. सगळ्यात महत्वाचा एक Boardo तुम्हाला डोळे झाकून द्यायचा आहे, तो म्हणजे आठशे मोरचूद, चारशे चुना, झिंक शंभर, गूळ तीनशे आणि टिल्ट तीस ते चाळीस एम एल असा हा स्प्रे तुम्ही एक स्प्रे उलटा पालटा डोळे झाकून आजच्या आज किंवा उद्याची उद्या तुम्ही नक्की घ्या आणि तुमचा डावणी जागेवरती थांबू शकतो. झिंक Boardo अधिक टिल्ट हा एक अतिशय आपल्याला देवानं दिलेली देणगी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा एक सुपर मॅजिक स्प्रे आहे, स्वस्तात मस्त स्प्रे आहे. Boardo केव्हा द्यायचा, कसा द्यायचा, सबकेंच्या नंतर जर तुमच्याकडे चार पाच पानं आले असतील तर त्या ठिकाणी पाचशे मोरचूद, अडीचशे चुना, झिंक शंभर, गूळ तीनशे आणि टिल्ट पंचवीस एम एल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो दुसरी स्टेज आहे आपली, सबकेनंतर सात ते आठ पानं आले असतील तर त्या ठिकाणी सहाशे मोरचूद, तीनशे चुना, झिंक शंभर आणि गूळ तीनशे आणि त्या ठिकाणी टिल्ट तीस घ्यायचा आहे. सबकेनंतर आठ नऊ दहा पानं आले असतील किंवा टॉपिंगच्या आत बाहेर तुमचा प्लॉट असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आठशे मोरचूद, चारशे चुना, झिंक शंभर, गूळ तीनशे अधिक टिल्ट चाळीस एम एल घ्यायचे. हा स्प्रे सुद्धा तुम्हाला उलटा पालटा घ्यायचा आहे. त्याचबरोबर सबकेनंतर टॉपिंग अवस्था, टॉपिंग झाली आहे, सहा अधिक आठ पानावर तुम्ही टॉपिंग केले तर त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट एक किलो मोरचूद, पाचशे चुना, झिंक दीडशे आणि गूळ तीनशे आणि त्या ठिकाणी मात्र तुम्ही सल्फर पाचशे ग्रॅम घेऊ शकता. त्याच्यानंतर सबकेन नंतर टॉपिंग आणि टॉपिंग नंतर मास्टर टॉपिंग तुमची झाली असेल म्हणजे सहा पानावर सबकेन अधिक आठ पानं अधिक त्याच्या पुढे तुम्हाला चार पानं घ्यायचे. अशा पद्धतीचे जर तुमचं संपूर्ण सबकेन टॉपिंग आणि मास्टर टॉपिंग पूर्ण झाली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक किलो मोरचूद, पाचशे चुना, दीडशे झिंक, गूळ तीनशे आणि टिल्ट चाळीस एम एल घ्यायचा आहे. हा स्प्रे सुद्धा तुम्हाला उलटा पालटा घ्यायचा आहे. मित्रांनो, उलटा पालटा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के कव्हरेज मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही साधा रेग्युलर स्प्रे घेतला तुम्हाला सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत तुमच्याकडे कव्हरेज होतं. दहा टक्के जिथं कव्हरेज होत नाही त्या ठिकाणी डावणी करपा मोठ्या प्रमाणात फुलून आलेला असतो आणि तो इतरत्र पसरायला सुरुवात होते. त्यामुळं चांगलं स्टिकर टाकून उलटा पालटा स्प्रे घेणं अतिशय महत्वाचं आहे. बोर्डोच्या बाबतीत तुम्ही अजिबात हायगय करू नका. Bordeaux tilt, Bordeaux zinc, Bordeaux sulphur हा एक मॅजिक सुपर वरदान आपल्यासाठी देवानं पाठवलंय असं समजा. आपल्या कुलदेवचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या आणि हा स्प्रे चालू करा. उलटा पालटा स्प्रे घ्या, अजिबात थांबू नका. नक्कीच दोन ते तीन बोर्डोच्या स्प्रेमध्ये तुमची बाग आहे तिथं थांबेल. मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की पूर्वी आम्ही ओन रूटला एक किलो, दीड किलो, दोन किलो पर्यंत स्प्रे घ्यायचो तरी त्या ठिकाणी पानं टिकत होते. पानं टिकणं अतिशय महत्वाचं आहे. पानं टिकलं तर तुमच्याकडे सूक्ष्म घटनिर्मिती होईल. घटनिर्मिती चांगली झाली तर पुढच्या वर्षी आपल्याला माल बघायला मिळेल. पण तुमच्याकडे जर डावणी करपा वाढला, पानं टिकले नाही तर सगळं मुसळ केरात जाणार आहे. त्यामुळे एक चंग बांधा हा आठवडा अतिशय अतिशय महत्वाचा आहे. एकदम आपल्याला पॉवरफुल मोटिवेशन घेऊन एकदम जोर करून उगाच रडत बसू नका की आम्ही ऑक्टोबर सारखे स्प्रे घेतले आणि ऑक्टोबर सारखे पावडरी मारले. अरे लागू द्या, पाच नाही दहा हजाराचे स्प्रे लागू द्या, पण आता जर तुमची बागात पानं टिकले, डावणी करपा तुमच्याकडे आला नाही तर तुमचे दहा लाख रुपये प्रति एकर तुमचे नक्कीच असणार आहे. कारण मागच्याच वर्षी जून मधल्या पावसानं तीस टक्के बागा आउट झाल्या होत्या. आता तर मे मध्येच पाऊस आहे, जून मध्येच डावणी करप्याचा मोठा आक्रमण झालेलं आहे. त्यामुळे तुमची बाग वाचवणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे आणि ती बाग ह्या स्ट्रॅटेजीनं नक्कीच वाचू शकते. मित्रांनो, तुम्ही तुमचे अनुभव घ्या, परंतु उलटा पालटा स्प्रे, बोर्डोची स्ट्रॅटेजी, सिस्टमिक औषधांचे स्प्रे आणि जेव्हा चान्स मिळेल ह्या बोर्डोच्या स्प्रेमध्ये त्यावेळेस एक चांगला सिस्टमिक हात सुद्धा एक ते दोन सिस्टमिक हाताचे स्प्रे घ्या, ते सुद्धा उलटे पालटे घ्या. अशा पद्धतीनं आपल्या बागेचं संरक्षण करणं अतिशय अतिशय महत्वाचं आहे. कुठेही घाबरून जाऊ नका. आणि हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ आमच्याकडे Grape Master ॲपमध्ये पण आम्ही दिलेलं आहे. Grape Master app आम्ही तुमच्यासाठी संपूर्णपणे फ्री केलेलं आहे, कारण द्राक्ष इंडस्ट्री जगली पाहिजे, द्राक्षाचा बागायतदार जगला पाहिजे. त्यासाठी तुम्ही आजच Grape Master app download करून घ्या. तुम्ही किती Boardo स्प्रे मारले ते पण आम्हाला सांगा. त्याचबरोबर तुमच्या बागेचा फोटो काढून देखील आम्हाला Grape Master ॲपमध्ये नक्की पाठवा. Grape Master app तुमच्यासाठी संपूर्णपणे फ्री केलेला आहे, त्यामुळे कुणी हयगय न करता हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा. तुम्ही सुद्धा Grape Master app download करा, तुमची मित्रमंडळी आणि नातेवाईकांना सुद्धा नक्की सांगा. धन्यवाद.